मी भागवत मारुती सावंत, राहणार रोपडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड. आता अनुरोध मामा, तिथली बेसन आणि भाकरीची चव अजून आमची गेलेली नाही. खूप आठवण येते आणि त्याच्यामुळं आम्ही इतका अभ्यास केला, इतकं चांगलं नियोजन केलं आणि पुढची आपली जिंदगी सुखरूप चांगली गेली. आता मी उपळी येथे शाळेवर सहशिक्षक आहे. माझा एक चांगला खताचा दुकान आहे, चांगलं चालतं आणि मी एक चांगला शेतकरी. गेल्या वर्षी सव्वा एकरमध्ये अठ्ठावीस क्विंटल कापूस काढलेला आहे. मी तीन बॅगला चोपन्न क्विंटल कापूस काढलेला आहे. म्हणजे चांगली शेती. हा बघा, कोणचंही काम चांगलं जर केलं तर चांगलंच फळ मिळतं. त्याच्यामुळं त्या तिन्ही गोष्टीतून माझा संसार एकदम चांगला आहे. ते सगळं फक्त त्या सरांच्या आशीर्वादामुळे. हा, मुलीचं लग्न केलेलं आहे. आपले लंगडे सर आहेत, यांच्या भाच्याला माझी मुलगी दिलेली. जावई आमचे एम एस सी मध्ये इंजिनियर आहेत आणि माझा मुलगा लातूरला नीटची परीक्षा देतो.
सर्वांना, गुरुजनांना व सर्व मित्रांना सहप्रेम नमस्कार. मी बाबासाहेब हरिभाऊ सिरसाट. आम्ही सर्वात ढ मुलगा, पंचेचाळीस चौवेचाळीस टक्के पडले त्यावेळेस शहाण्णवच्या काळामध्ये त्या परीक्षेमध्ये. दहावी अकरावी दहावी बारावी आपल्या सोळंके सरांच्या कॉलेजमध्ये गेले. बारावीचे दोन विषय गेले. भाऊ माझे भाऊ होते लोणावळ्याला, मी लोणावळ्याला डायरेक्ट लोणावळा घाटाला, लोणावळा खंडाळा, तिथं काही दिवस सिव्हिल वर्किंग काम केलं. नंतर थोडीशी जागा घेऊन चोवीस बाय अठ्ठावीसचं घर आहे लोणावळ्या शहरामध्ये. माझे मुलं दोन मुलं आहेत, मला एक मुलगी आहे. मुलं इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्स करत आहेत पुण्यामध्ये. सध्या मी लोणावळ्याचं घर लॉक करून पुण्यामध्ये आलेलो आहे. सर्वांना परत पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद.
माझे नाव तेलंग बालासाहेब रामभाऊ, राहणार राजेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मला दोन मुलं आहेत. एक मुलगा दहावी झालेली, ती I T I करीत आहे आणि छोटा मुलगा नववीला आहे.
Thank you. पुढचा
बीड. मी शेती करतो. दोन मुली आणि दोन मुलं आहेत. एक मुलगा आळंदीला शिकायला असतो. एका मुलीचे लग्न झालेले आहे आणि एक शिकते. धन्यवाद.
व्हॉट्सअपला टाक तरी आपले कार्यक्रम.
हॅलो. ईश्वराला शांततेचा मार्ग दाखवणारे तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध.
माझे नाव विष्णू तुकाराम मुळे.
माझं नाव आहे अभिमन्यू जिजाराम मुळे, राहणार जेगाव, तालुका परळी वैद्यनाथ, जिल्हा बीड. मी इथं दहावीपर्यंत शिकलो. दहावीनंतर अंबाजोगाईला फाउंडेशन इथं बारावी काढली आणि नंतर पुन्हा मी बी ए हे औरंगाबाद येथे सरस्वती महा सरस्वती भुवन महाविद्यालय इथे गेले आणि नंतर मी काही दिवस पुण्यामध्ये टाटा इन्स्टिट्यूटला स्टोअर किपर म्हणून काम केलं. दुर्दैवाने माझे काय कारणास्तव माझे डोळे गेले, पण मला एक इथं मी आलो, हे ज्या संयोजकांनी इथं मला आमंत्रित केलं, एक मी अंध असून सुद्धा, जरी मी अंध असलो तरी तुमच्या मला भावना दिसतात, मी मला दिसत नाही.
इथे मी लहान मार्क म्हणजे दहावीपासून आता बरा बरा शिंदे सरांचं नाव घेतलं, जाधव सरांचं नाव घेतलं. जाधव सर हमेशा म्हणायचे, अरे माठ्या तू अभ्यास कर. आमचे एडी सर एडी सर कधीही मारत नव्हते. त्यांनी आम्हाला एकदा सांगितलं होतं, अरे बाबा हो, मी तुमच्या कल्याणासाठी सांगतोय, माझ्या आईने मला शपथ घातलेली आहे की तू विद्यार्थ्याला मारू नको. पण एडी सर आम्हाला अख्खा फळा शब्द लिहून द्यायचे, पण आम्ही लिहून देत नव्हतो. बराच सर स्पोर्टचे खेळाडू होते, त्यांनी सुद्धा खूप अनमोल असं आम्हाला इथे मार्गदर्शन केलं. नंतर आता माझ्याकडे काय नसतो डोळे गेले, परंतु ज्या दिवशी संजय जाधव हा माझ्याकडे काल आला आणि तो म्हणाला की अरे उघडे आपल्या इथं असं असं प्रोग्राम अरे म्हणलं मी काय करू तिथं येऊ? ते म्हणाले अरे तू सर. ते माझी मिसेस बोलले, अहो जा की, तुम्हाला दिसत नाही पण तिथं तुम्हाला बघतील. चला म्हणलं काय हरकत नाही, आपण तर दिसत नाहीत ना, पण ते आपल्याला बघतील. मी इथं आलो. मला दोन तीन दोन मुली आणि एक मुलगा आहे. एक माझी मुलगी I T I केला आहे तिने, परळी येथे अश्विन विद्युत केंद्रामध्ये ती काम करते. माझा मुलगा दहावीला आहे आणि एक मुलीचं मी लग्न लग्न करून दिलेलं आहे आणि आता सध्या मी घरीच आहे. इथे इथे मला बोलण्याची संधी दिली. माझा मित्र याशीन यांनी मला तिथून बायपास इथे घेऊन आला आणि इथे मला सर्वांना म्हणजे जे संयोजक बालाजी म्हणजे भगत, गोरख सेना सर आणि इथे डोळ्यांचे जिने मला इथे आणलं आणि सर्वांसमोर मग तुम्ही मला दिसत नाही पण मी तुम्हाला आठवणी माझ्या मनामध्ये आहे इथे आपण कसे घडलो. सोनार सर असतील, सर्व इथे शिक्षक वृंद जे आता नवीन इथं आलेले आहेत त्यांचे सुद्धा मी मनापासून हृदयापासून हार्दिक स्वागत करतो. इथे मला तुम्ही मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्यासाठी सुद्धा संयोजकांचं मी अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर विष्णू तुकाराम मुळे.
माझे नाव विष्णू तुकाराम मुळे, मुक्काम भोरगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझं शिक्षण बारावी. मुलगा माझा कॅम्प्युटर इंजिनियर पुणे येथे करतोय आणि मुलगी फॅशन डिझायनर छत्रपती संभाजीनगरला. आणि मी पुंडलिकनगर पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे हेड कॉन्स्टेबल आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर रमेश ठाकरे आपलं मनोगत व्यक्त करेल.
मी रमेश कौतिकराव ठाकरे, राहणार माजलगाव, माजलगाव, जिल्हा बीड. मी हॅलो मी सातवी पासला शाळा सोडून दिली, कारण की शाळेत लक्षच नाही, पुन्हा अंध झालो. मग मी शिकलं ना नसल्यामुळं मी असं ठरवलं की माझा मुलगा तरी हुशार झाला पाहिजे. तर आता मा मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. दोन मुलीचे लग्न झाले, एक अंगणवाडी सेविका आहे आणि एक बारावी पास आहे. आणि माझा मुलगा government government polytechnic Mumbai Bandra येथे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग कर करायला तरी शिक्षण चालू आहे. असं म्हणून मी माझे दोन शब्द बोलतो आणि संपवतो.
यानंतर मनोगत जवळपास सर्वांचं संपेल, कोणी राहिला असेल
मी राजेभाऊ बाजीराव चव्हाण.
कटार कटारे कटारे एक राहिला. ए आला का?
सत्य सत्यप्रेम का
माझा मुलगा एक बीटेक करतोय, एक मुलगा नर्सिंग करतोय पालघर, एक मुलगी नर्सिंगला आहे जिजामाता कॉलेज माजलगाव. धन्यवाद.
कटारे जवळच आहे.
मी सत्यप्रेम रामराव कटारे,
नेत्रुड नेत्रुडचा आहे का?
पात्रूडचा.
राहणार पात्रूड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
नेत्रुड का पात्र?
पात्रूड पात्रूड.
मला दोन मुलं आहेत. एक दहावी पास झालेला आहे, एक यंदा दहावीला आहे.
ते थोडं टाक नाही मोबाईलवर मुलाचे.
सर्व मित्रमंडळी व सर्व गुरुजन मंडळी सर्वांना माझा गुरुजन मंडळाला सर्वांना माझा साष्टांग दंडवत व मित्रमंडळीला सप्रेम नमस्कार.
टाकतो ना, नंबर दे ना मला.
बोलायचं थोडक्यात, सर्वांचं बोल झालं बोलणं झालेले आहे, पण मी थोडं अवघे दोनच मिनिटं घेणार आहे. कृपया करून शांत चित्तीने ऐकावे.
काय पडलं खाली याच्यावर लिह नाव आणि
ऐकत आहे पण तरी पण बोलतो.
खाली काय पडलं का ना? डबी पडली बघ.
तरी माझं नाव आहे रामेश्वर बाबूराव तापे, राहणार खापरवाडी उर्फ रत्नापूर, तालुका वडवणी, जिल्हा बीड. मी सदनशील शेतकरी आहे, प्रगतिशील शेतकरी आहे. माझ्या गावचे चौघजण आहे. उर्मिलाबाई धपाटे आमच्या गावामध्ये त्यांना दिलेले आहे. त्यांचं आमचं समोरासमोर घर आहे.
अरे तू शाही संपली काय रे?
त्या अंगणवाडी सेविका आहेत. मी आदर्श शेतकरी आहे.
अरे ते ह्याने गोरखने घोळ केला, चला ना ते दिला
मी दहावीला इथून पाचवीपासून ते दहावीपासून ह्या शाळेमध्ये माझं
पेन आहे
मला
शिक्षण झाले आहे.
का? पेन आहे
व आदर्श घ्यायचा एवढाच, शिक्षणाने नोकरी लागते असं काही नसतं. शिक्षणाने नोकरी लागते असं काहीच नसतं. शिक्षणाने ज्ञान प्राप्त होतं, ते वैद्यकीय असो, शेती क्षेत्रीय असो किंवा शेतीत असो किंवा राजकीय असो. राजकारणाशी आपल्याला काही जळम नाही, पण शेतीमध्ये ज्ञानाची प्रवृत्ती करून मी शेती करतो. मी दहावीला शाळा सोडून दिलेली आहे. मला दोन मुलं आहेत. या मुलाचे शिक्षण सुद्धा माझे इथंच झालेले आहे, दोन्ही मुलाचे. एका मुला दुकान टाकून गेलेलं आहे महेश इलेक्ट्रिकल म्हणून माजलगावला. बारका मुलगा गरुड झेप अकॅडमी औरंगाबाद संभाजीनगर येथे गरुड झेप अकॅडमीमध्ये एस आर पीचं शिक्षण घेत आहे.
झाल्यावर टाक. हे तर टाकलाय नंबर पंच्याण्णव.
एवढं बोलतो. माझं दोन शब्द लांबलेले संपवतो.
ग्रुपवर ग्रुपमध्ये ऍड असतील
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
हो हो
यानंतर हनुमान उघडे. उघडे.
ग्रुपला राहण्यासाठीच जोडायला येत मला.
मी हनुमान पांडुरंग उघडे, सगळ्यात गैरहजर राहणारा विद्यार्थी.
हा ते नसेल नंबर ग्रुपला.
नाही ना, माझा साधा आहे ना, तो आहे व्हॉट्सअपचा नंबर हे साधा आहे.
हा, आज मारला की उद्याच्याला येत नाही. मला तीन मुलं आहेत. मी सध्या माजलगावला नितीन पान सेंटर चालवितो.
श्रीमंत थेटे.
श्रीमंत शेषराव थेटे, राहणार राजेवाडी. मी शेती करतो. मी दहावीपासून इथं शिक्षण झाले माझं.
महाजन.
मला दोन मुलं आहेत. एक अ, पुण्याला कंपनीत असतो आणि एक अ, बँकिंगचं करायला लागला. धन्यवाद.
हे करण्यासाठी उजेड हवा असतो, तसेच ज्ञानरूपी जीवन जगण्यासाठी ज्ञानाची गरज असते. गुरुजींनी दिलेलं ज्ञान हे कितीही दिलं तरी ते कमी होत नाही, कितीही दिलं तरी मनाची तृप्ती होत नाही. या ठिकाणी आपल्या गुरुजनांचं मार्गदर्शन आपणाला बत्तीस वर्षानंतर या ठिकाणी लाभणार आहे. त्या क्षणाची आपण या ठिकाणी वाट पाहत होतो, तोच क्षण या ठिकाणी आता आलेला आहे. ज्यांच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात, ज्यांच्या कर्तृत्वाचे हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो. पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर असतात तोच माणूस खरा मोठा माणूस असतो, तोच माणूस खरा मोठा माणूस असतो. आदरणीय सन्माननीय श्रीमान शिवाजीराव जाधव सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय जाधव सर.
त्या शाळेत जाऊन आलं, एक एक क्लास पाहून मन गहिवरून आलं, एक एक क्लास पाहून मन गहिवरून आलं, गहिवरून आलं.
आदरणीय आहे आहे आवाज आहे. आपल्या संस्थेचे संस्थापक आदरणीय अण्णा यांना वंदन करतो. आपल्या शाळेच्या अध्यक्षा आदरणीय काकू, संचालक सुरेश काका, या आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री घंटाजी सर, आमचे सर्व सहकारी Sonar sir, Deshmukh sir, Aniruddh Guruji, V R Shinde sir आणि या विद्यालयाचा सध्याचा जो स्टाफ आहे ते सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या बॅचचे माझे विद्यार्थी, आवडते विद्यार्थी, कारण.